कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणाविरोधात ठाकरे गटाचा पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा काढलाय. यावेळेस ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. विशाल गवळीसह इतर आरोपींना मानसिक रुग्ण असल्याचा दाखला देणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करा असा संताप व्यक्त केला.
ज्या डॉक्टरांकडनं अशा काही विशेष लोकांनी सर्टिफिकेट घेतलेले आहेत त्या डॉक्टरांवर पण सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई व्हावी अशी विनंती देखील आम्ही इथे केलेली आहे. आणि हा जो नराधम आहे याच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त होता, इथले कुठले लोकल राजकारणी त्याच्याबरोबर होते, त्यांचे फोटो देखील आम्ही काही दिवसात व्हायरल करणार आहोत. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या दुर्दैवी बालिकेचा जो मृत्यू झालेला आहे, आपण प्रत्येक गोष्ट घटना घडल्यानंतर शासनाकडनं मदत, आर्थिक मदत या परिवाराला दिली जाते, पण या परिवाराला अजूनपर्यंत कुठलीही आर्थिक मदत दिली गेलेली नाही. माझी शासनाला विनंती आहे की पंचवीस लाखाची मदत या पीडितेच्या परिवाराला मिळावी शासनाच्या माध्यमातून, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि पोलिसांनी इन कॅमेरा हे सगळे जे साक्षीदार आहेत त्यांचा साक्षी जी आहे ती इन कॅमेरा जस्टिसच्या समोर घ्यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे.
एक तेरा वर्षाच्या निष्पाप मुलीचा एकदम निर्घृण हत्या आणि तिच्यावर अत्याचार करून हत्या केली, एक एकदम गलिच्छ कृत्य या कल्याणपूर्वमध्ये झालेलं आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण या कल्याणपूर्वमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत, महिला असुरक्षित आहे, वारंवार होत आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी तो मुद्दा घेतला होता की या ठिकाणी गुन्हेगारी वाढणार आणि त्याचा प्रत्यय आता येतो आहे. या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलं, तात्काळ शिताफीनं त्या आरोपीला अटक केलेली आहे म्हणून त्यांचं कौतुक करतो. परंतु शासन हे निष्क्रिय आहे आणि लोकांना न्याय देणार नाही, लोकांवर म्हणजे गुन्हेगारीमध्ये ढोका ढकलते, त्याचा मी निषेध करतो. आणि आज निवेदन देताना यापुढे अशा घटना घडणार नाहीत यासाठी सी सी टी व्ही जे महानगरपालिकेने प्रस्ताव केले आमच्या दीपेश म्हात्रे या ठिकाणी सभापती असताना तो तात्काळ या ठिकाणी लावा, जेणेकरून डिटेक्शन लवकर होईल किंवा गुन्हेगार आणि गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करा. ज्या ठिकाणी ग-, नशेडी गंजेडी बसतात आणि तिथूनच गुन्ह्यांचा आगार होतोय, हे अड्डे उद्ध्वस्त करा, बार उद्ध्वस्त करा, अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर, अ, हे होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घ्यावी अशा प्रकारच्या विनंती आम्ही त्यांना केलेली, ते करतील. पुन्हा एकदा या शासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.